स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र सरकारच्या जनविरोधी धोरणांचा निषेध करण्यासाठी इचलकरंजीत डावे पुरोगामी पक्ष आणि कामगार संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आलं. यावेळी डावे आणि पुरोगामी पक्ष तसंच कामगार संघटनेचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक त्वरित मागं घेणं, पन्नास रुपयांनी वाढवलेले गॅस दर रद्द करणं, स्मार्ट वीज मीटर सक्ती थांबवणं, रद्द केलेले एकोणतीस कामगार कायदे पुन्हा लागू करणं आणि चार नव्या संहितांना रद्द करणं, तसंच बांधकाम कामगारांना घरासाठी पाच लाखांचं अनुदान देणं, अपंग वृद्ध निराधार यांची पेन्शन एकवीसशे रुपये करण्याच्या मागण्या या आंदोलनावेळी करण्यात आल्या. जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून सरकार जनतेच्या लोकशाही हक्कांना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत आहे. या विधेयकाच्या ढोबळ व्याख्यामुळं या विधेयकाच्या ढोबळ व्याख्यांमुळं निष्पाप कार्यकर्ते आणि संघटना लक्ष्य होऊ शकतात, असा आरोप यावेळी करण्यात आला. तसंच वाढत्या महागाईच्या काळात गॅस दरवाढ आणि स्मार्ट मीटरची सक्ती हे जनतेवर अन्यायकारक असल्याचं समितीचं मत आहे. यावेळी पंधरा दिवसात मागण्या मान्य झाल्या नाहीत तर वीस मे रोजी कामगार आणि नागरिक कामकाज बंद ठेवून तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या निदर्शनात भरमा कांबळे, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, हनुमंत लोहार, सदा मलाबादे, मुमताज हैदर, शिवाजी साळुंखे, सुनील बारवाडे, अप्पासो परीट, विकास पाटील, राजू शिंदे, शामराव कुलकर्णी, शिवाजी भोसले, प्रदीप साहू, समशेर शेख, नारायण गायकवाड आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही कामगार संघटना संयुक्त कृती समिती आणि डाव्या व पूर्वी पक्षाच्या वतीनं राज्य सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक तेहतीस नंबरचं आठ मार्चला घोषणा केलेली आहे, त्यासंबंधी एक एप्रिलपर्यंत त्याच्यावरती हरकती आणि सूचना मागवलेल्या आहेत, ते विधेयक मागे घ्या. त्याचबरोबर केंद्र सरकारनं जे कोविड काळामध्ये एकोणतीस कायदे रद्द करून चार मालक धार्जिनं सही केल्यात, संहिता केलेल्या आहेत, त्यासंबंधी त्या चार संहिता रद्द करा आणि पुन्हा एकोणतीस कामगार कायदे पुन्हा बहाल करा. या याचबरोबर जी काय के- केंद्र सरकारनं एका सिलेंडर मागं पन्नास रुपयाची जी काय दरवाढ केली आहे, या सगळ्याच्या विरोधामध्ये आम्ही आज निदर्शन करीत आहोत. केंद्र सरकारनं रद्द घोषित केलेलं आणि राज्य सरकारनं घोषित केलेलं हे दोन्ही कायदे मागे घ्यावेत. जर पंधरा दिवसाच्या आत केंद्र सरकारने राज्य सरकारने हे कायदे मागे घेतले नाहीत तर उद्याच्या काळामध्ये देशातल्या कामगार संघटना जसं वीस मेला देशव्यापी संप करणार आहे, तसं इचलकरंजीतले सुद्धा डावे पुरोगामी पक्ष आणि कामगार संघटना संयुक्त कृती समिती वीस मेचा संप इचलकरंजीमध्ये आपण करणार आहोत. आणि हा संप यशस्वी करण्यासाठी इचलकरंजीतल्या इचलकरंजीतल्या तमाम कामगारांना आवाहन करणार आहोत, नागरिकांना आवाहन करणार आहोत की वीस मेला इचलकरंजीतले सगळे व्यवहार बंद ठेवून या संपामध्ये सहभागी व्हावं, किंबहुना इचलकरंजी बंद करावी, जेणेकरून कामगारांच्या विरोधामध्ये, नागरिकांच्या विरोधामध्ये राज्य आणि केंद्र सरकारने जे कायदे केले आहेत ते रद्द होईपर्यंत हा आमचा कामगार संघटनांचा आणि डाव्या पक्षांचा लढा सुरू राहील असं मी या सरकारला इशारा देतो.